नमस्कार मंडळी, स्वागत असं तुमचा पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, रात्रीचे वाजले बरोबर सव्वा सात वाजले आहेत आणि आता आम्ही जातो शिरोड्यातल्या आरवलीमध्ये. अं, श्रीदेव वेतोबाच्या जत्रोत्सव हा आज, तर आम्ही थंय चाललो. तर अं, जरा लेटही झालो इथून घराकडसून सुटाक. तर आता आम्ही बाहेर सरतो टू व्हीलरनं आणि डायरेक्ट आम्ही जातलो पहिल्यांदा मावशीकडे शिरोड्यात. थंयसर आमची फॅमिली जी आसा ती वेट करता आणि त्याच्यानंतर आम्ही जातलो जात्रेक. तर तुमकां जात्रा पूर्ण दाखयते मी, वेतोबाची जत्रा. गर्दी तर जबरदस्त असतली. चला तर डायरेक्ट भेटूया वेतोबाच्या जात्रेक. चला.
जाऊ नको ते बघू नको, असं बस, हा, असं हा, बस, हा बस.
पळून आले का?
पादी बाय पादी. हा मस्त मस्त मगे. हा वा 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 वा. होय, बाय बाय बाय. कोणच्या तुझ्या काकी मारतली तुका, बाय काकीच्या ता.
तर मंडळी, ट्रॅफिक बघा कसला हा बघा. थांब थांब, गाडी बघा. म्हणजे जर तुम्ही फोर व्हीलर जर घेऊन येल्यात ना, नक्की अडकतले. आम्ही टू व्हीलर लायली पाटकडे मस्तपैकी आणि चलत चाललो. फोर व्हीलर नको. तर मंडळी, चालू झाली यात्रा इथून आता. तर बघूया थंयसर असा हा थंयसून चालू झाली गर्दी बघा कसली आहे. आम्ही पाठी जर गाडी नाही राहिलो तर ब्लॉक घातला होता, येतलोच नाही होता पुढे, जास्त ह्या घातला होता, ट्रॅफिक जातला होता. आम्ही थंयच असलो होतो अजून. हा, थंडी आज कमी आहे. तर दोन्ही साईड एक दुकानं लागतात थंयसर. मग रोड असा, मेन रोड असा, ह्यो वेंगुर्ल्याक जावचो रोड हा ना. तर मग दुकानां लावपाक बरी जागा बरी मेळटा. गाडी बिडी वाट्यावरसून जातात. मेन रोड असल्या कारणान ट्राफिक ह्या होतात. लाईन खूप मोठी असा बघा. दर्शनासाठी.
लाईन जी लागली होती
नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः. ॐ नमः पराय शिवात्मने वेतालाय नमः.
सगळी लाईन जेवणासाठी लागलेली आहे बघा. हो रोड गेलो वेंगुर्ला वरती गेलो तो.
त्यांच्या पुढे पुढे रिअलमी.
काय घेता हो कवर बिवर कवर नाही होता का पहिले.
होता रे. काय खातो
भूक लागले काहीतरी खाऊया चल.
तू? डिसाईड करणार नाही काय खाते तूच केलं ना मग.
पाणीपुरी शेवपुरी काहीतरी खाऊया.
तेवढं कमी.
कसे का विचारते.
कसे आहे?
एलईडी स्विच
एकशे वीस ला दोन.
एकशे वीसात दोन. रवता लाईट रवता. व्हाईट ठीक आहे, व्हाईट ठीक आहे, व्हाईट ती एलईडी रे.
आणि ते काय प्रेम का भिंतीकच जाऊन दे.
होय होय. परत काहीतरी खाऊ गेलो आता, भूक लागली म्हणा. काय खाताला ते सांगा. Gobi Manchurian, fried rice, veg fried rice आणि नूडल्स घेतो.
काय खाता मग?
आम्ही तर काय नाही. गोळो गोळो बनवतात गोळो.
ते किती आले? तीन.
अं, कसले कसले गोळे होतात ते बघा,
सगळे फ्लेवर मारा.
भारी.
ठीक आहे.
खूप वर्षाने तर गोळ्याची टेस्ट बघूया. आईस कॅन्डी कुठलं बरं आहे,
तीस रुपये चाळीस रुपये स्टिक मध्ये.
भारी फ्लेवर येलो. टेस्ट करून सांगते कसं होतो. त्यांना मस्त टेस्ट भारी आहे गोळ्याची आणि वरती मलाई मारलेली आहे. खाऊ एकदम युनिक लागता, जबरदस्त टेस्ट आहे.
आणि काय हे लवकर नको, ह्याच्या खाली पडता काका.
Softy softy
नाही, पहिले पन्नास दिलेले, मग दहा रुपये मागितले म्हणून शंभर.
चार सॉफ्टी दे काका, चार सॉफ्टी मिक्स द्या, मिक्स.
सोनू बघ ना. हे सोनू, हे बघ, पोपटी पप्पान घेतली.
तू तू बोल टेस्ट कर.
मी केलं काल त्याविषयी सेम बिअर आमची.
काय आणतं?
होय तो महाराष्ट्र महाराष्ट्राच्या गोव्याची नाही. याला धावता आला.
जाऊया मला. बॉन्ड खाता
दहा रुपयाची बॉटल घ्या. आज चिकट झाले.
ते बघ, ते
हे बघ, आता डाले.
ती घेऊया.
कोणाक कसा काय?
बरे लागतात, गरम गरम असतात ते ब्लँकेट.
कैसा?
आठशे रुपये काय?
गरम बरा.
कैसा रे?
कितना रे?
आठशे रुपये
रे गोडगिरीची टाकल्या पुढल्या पुढल्या महिन्यात.
आठशे.
काय झाला?
काय गेले
हय काय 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 कसली टॉवेली घेऊया. पाठी गेलो असतो तो.
पुढे काय बघ ते बघ असा तो बघ काय ना माका नाही ना
लिस्टी इली हबो मग लोड
कुठे असं दाखव. सिंगल सिंगल
सातशे रुपये चार.
हो सिंगल हो म्हणजे एका
बरं हबो गो
म्हणजे कापून दितले ते.
कापून
नाही कापलेले जातात का कापलेले.
चल त्या नाही वा. टोपी शंभर रुपये. थंय थंय थंय. तर मित्रांनो, काल आम्ही रात्री वेतोबाची जत्रा इल्लेलोच, तर आज परत त्याच जागेवर इलो, कारण आज असा सातेरीची जत्रा तिकडे पाटी असा सातेरी मंदिर. तर पहिल्यांदा आम्ही जातलो वेतोबा जातलो परत एकदा आणि नंतर परत ह्या सातेरी मंदिरात जातलो. चला तर ह्या हिशोबात रात्री आम्ही फिरवतो. चला तुमका दाखवतोय सातेरी मंदिर आणि वेतोबा मंदिर.
मंडळी चपला देवाची बघू शकता. हाय मित्रांनो, चपला देवाची बघू शकता तुम्ही. आता चाललो आम्ही श्रीदेवी सातेरीकडे. या वेतोबाच्या अं, देवाच्या बाजूकच असा जत्रा. हे बघा श्रीदेवी सातेरी मंदिर. मंदिर जर बघल्यात ना तुम्ही मित्रांनो तर खूप जुना मंदिर असा बघू शकता. याची म्हणजे बांधकामावरून आपणाक समजतं काय जुना मंदिर असं आहे. बघा हे बघा.